आप देख रहे हैं times twenty four news.
समुद्रपूर ते डोंगरगड पायदळ यात्रेला सुरुवात. येत्या नवरात्र उत्सव चे औचित्य साधत मा बमलेश्वरीच्या दर्शनाला समुद्रपूर ते डोंगरगड पायदळ वारीला सोळा सप्टेंबरला सकाळी नऊ वाजता सुरुवात करण्यात आली. दीपाली मंगल कार्यालय चौक समुद्रपूर येथे बॅनर लावून गावकऱ्यांना येत्या नवरात्राच्या हार्दिक शुभेच्छा देऊन गुढी घेऊन स्वर्गीय सुमित वजे, स्वर्गीय चेतन चिताळे यांना श्रद्धांजली अर्पण करून पूजाविधी करून वाजत गाजत दीपाली मंगल कार्यालय चौक ते वार्ड नंबर अकरा मधून रॅली काढून वाघेडा रोड चौकापर्यंत भक्तगणांना सार करण्यात आले. या पायदळ वारीचेही अकरावे वर्ष असून एक दशकापासून समुद्रपूरमधून काही मुले सात दिवसांत तीनशे पन्नास किमीचे अंतर पार करीत पायदळ वारी करून मा बमलेश्वरीच्या दर्शनाला छत्तीसगड येथील डोंगरगडला नवरात्रात पोहोचतात. दर्शन करून परत ट्रेनद्वारे वापस येतात. महाराष्ट्र ते छत्तीसगड एका राज्यातून दुसऱ्या राज्यात भक्तिभावाने मा बमलेश्वरीचा जयघोष करीत हा कठीण प्रवास कसा पार पडतो हे श्रद्धेच्या ओघात कळतच नाही. यामध्ये खलस मानकर, विशाल चौधरी, शशिकांत वाजे, निखिल मानकर, नितेश कोले, दीपक गिरुले, रोहन देवतळे, साहिल देवतळे, मोरेश्वर वाघमारे आदींचा समावेश आहे.